कोपरगाव तालुक्यातील पूर्वेकडे असलेले जुना नागपूर हायवे लगत दहेगाव बोलका फाटा येथे अमोल काकडे यांच्या श्री वीरभद्र लिंबू शिकंजी स्टॉलचे उद्घाटन गावातील भूषण वलटे व ग्रामपंचायत सदस्य गोरख मिसाळ यांच्या हस्ते संपन्न. यावेळी भूषण वलटे यांनी तरुणांनी इकडे तिकडे न भरकटता, व्यसनाच्या आहारी न जाता छोटासा व्यवसाय थाटून आपली जीवन यशस्वी करावे, जेणेकरून आपण आपल्या जीवनात सुख समृद्ध होऊ शकतो, ते फक्त कष्टानेच, असे सांगत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. तर ग्रामपंचायतचे सदस्य गोरख मिसाळ यांनी स्टॉल चालकाचे कौतुक करत त्यांना देखील शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच ते म्हणाले की आज समाजामध्ये तरुणाई वेगवेगळ्या दिशेला चालली आहे, परंतु अमोल काकडे व त्याच्या परिवाराने तरुणाईला एक आदर्श दिला आहे, असे म्हणत राजा वीरभद्र महाराजांच्या कृपाआशीर्वादाने त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहे. या प्रसंगी रामकृष्ण साळवे, अशोक काकडे, पांडू निगोट, सचिन सोमवंशी, अशोक काकडे, राजू कदम यांच्यासह गावातील ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. Aapala Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.